श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित करण्यासाठी युवकांनी संकल्प करण्याचं राष्ट्रीय युवा महोत्सवात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. काळाराम मंदिरात प्रधानमंत्री मोदींच्या हस्ते स्वच्छता पंधरवड्याचा शुभारंभ. जिल्हा नियोजन समिती बैठकीत सोळाशे कोटींचा आराखडा सादर. नेहमीपेक्षा थंडी कमी असल्यानं द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेत. या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर संजय पाठक.
स्वामी विवेकानंद यांच्या एकशे एकसष्टाव्या जयंतीनिमित्तानं राष्ट्रीय युवा महोत्सव यंदा नाशिकमध्ये आयोजित करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तपोवन येथे या महोत्सवाचं थाटात उद्घाटन पार पडलं. देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी पंचवीस कोटी युवक आहेत, त्यामुळेच आपल्या देशाचं सामर्थ्य अधिक असून वीसशे सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित करण्यासाठी युवकांनी संकल्प करावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. देशातील युवकांमुळेच भारताची अर्थव्यवस्था गतिमान होऊन जागतिक पातळीवर पाचव्या क्रमांकावर पोहोचली आहे. त्यामुळे अमृतकाळात देशाला विकसित करण्याची सुवर्ण संधी युवकांना प्राप्त झाल्याचंही पंतप्रधान म्हणाले. या उद्घाटन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारीला अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नाशिकच्या श्री काळाराम मंदिरात मंदिरांच्या स्वच्छता पंधरवाड्याचा शुभारंभही करण्यात आला. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिराच्या परिसरात श्रमदानाने स्वच्छता केली. त्याचबरोबर रामकुंड परिसरात श्री गोदावरी नदीची आरतीही केली. केंद्र शासनाच्या स्वच्छ शहर सर्वेक्षणाअंतर्गत नाशिक महापालिकेच्या क्रमवारीत सुधारणा झाली असून मिलेनियम प्लस सिटी गटात विसाव्या क्रमांकावरून सोळाव्या क्रमांकावर नाशिक शहराने झेप घेतली आहे. तर एकूणच सर्व शहरांच्या सर्वसाधारण गटात पंच्याहत्तर वरून नाशिकचा क्रमांक एकोणचाळीस पर्यंत आला आहे. आगामी काळात टॉप फाईव्ह मध्ये नाशिक शहराचा क्रमांक यावा यासाठी नाशिक महापालिकेच्या वतीनं प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी दिली. नाशिक जिल्ह्याच्या नियोजन समितीची बैठक पालकमंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी जिल्ह्याच्या विकास कामांबाबत चर्चा करण्यात आली. वीसशे चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सहाशे सात कोटी रुपयांची वाढीव नोंद मागणी नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्याचा विकास आराखडा एक हजार सहाशे कोटी रुपयांवर गेला आहे. हा आराखडा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांना सादर करण्यात आला. शासनाने निधी खर्चाची मर्यादा घालून दिली असली तरी सर्वसाधारण योजनेसाठी अडीचशे कोटी रुपयांची अधिक खर्चाची मान्यता देण्यात येईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबई येथे झालेल्या बैठकीत दिलं.
कोणत्याही औद्योगिक क्षेत्राचा विकास तेथील औद्योगिक शांततेवर अवलंबून असतो. हेच लक्षात घेऊन नाशिकमधील उद्योजकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या निमा आणि कामगारांचे नेतृत्व करणाऱ्या सीटू या ट्रेड युनियननं एकत्र येऊन एक समिती स्थापन केली आहे. या समितीच्या माध्यमातून औद्योगिक सलोखा टिकवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. नाशिकमध्ये कामगार आणि व्यवस्थापनाच्या संघटनांची एकत्र होण्याची ही पहिलीच वेळ आहे. नाशिकच्या औद्योगिक क्षेत्रातील सोळा कारखान्यांमध्ये सीटू प्रणित कामगार संघटना आणि संबंधित कारखाना व्यवस्थापनात वाद असून त्यावर तोडगा काढण्यासाठी भर देण्यात येणार.